नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भातली एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि याची माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या जून महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत सर्वच लाडक्या बहिणी होत्या. अशा सर्व बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे व एक आनंदाची अशी नवीन अपडेट आलेली आहे की जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे आणि याची माहिती स्वतः मंत्री श्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. त्यांच्या ट्विटर हँडलवरून त्यांनी ही प्र माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजेच ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत, ज्यांचा आधार बँक लिंक्ड आहे, अशा सर्वांच्या खात्यामध्ये म्हणजेच पात्र बहिणींच्या खात्यामध्ये आता निधी वितरित होणार आहे आणि उद्यापासून प्रत्येकाच्या बँक खात्यात त्यांचा जून महिन्याचा निधी हा सबमिट होणार आहे. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. ही अपडेट व ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.